तर ओशिवरा परिसरात एका धक्कादायक घटनेमध्ये 10 वर्षांच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी ओशिवरा पोलीस ठाण्यात दाखल केली. मुलीने घडलेला प्रकार आईला सांगितल्यानंतर कुटुंबियांनी कोणताही विलंब न करता थेट पोलिसात धाव घेतली. तक्रार मिळताच ओशिवरा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अवघ्या काही तासात ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेता जलद आणि प्रभावी होती, असं कायदेतज्ञ आणि स्थानिक नागरिकांकडून बोललं जात आहे. मात्र या घटनेनंतर काही संघटना आणि कार्यकर्ते पोलीस ठाण्यावर दाखल झाले आणि पोलीस आधीच कारवाई करत असतानाही गोंधळ निर्माण झाला. याच दरम्यान काही पोलिसांच्या प्रतिमा सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीनं व्हायरल करण्यात आल्या, ज्यामुळे त्यांची विनाकारण बदनामी झाल्याची भावना पोलीस वर्तुळातून व्यक्त करण्यात आली आहे. पोलीस मित्र आणि कायदा क्षेत्रातील नागरिकांचे म्हणणे आहे, जेव्हा पोलीस स्वतःच कठोर कारवाई करत आहेत, तेव्हा तपासावर दबाव आणणं आणि अधिकाऱ्यांना लक्ष्य करणं योग्य नाही. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर ओशिवरा पोलीस ठाण्यात 9 नोव्हेंबर 2025 रोजी निषेध आंदोलन होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणातून एक महत्वाची गोष्ट स्पष्ट होते. मुलींच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी तातडीनं भूमिका बजावली. कायद्यानं त्याच दिवशी आरोपीला जेरबंद केले, पण कारवाईनंतरही पोलिसांवर प्रश्न उभे करून त्यांना लक्ष्य करणं चुकीचे ठरत असल्याची भावना व्यक्त होते.